गेल्या एक आठवड्यापासून महाराष्ट्रामध्ये सातत्याने पाऊस सुरू आहे. यामध्येच मात्र लातूर जिल्ह्यातील काही नद्यांना मात्र आता पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. काही दिवसापासून पडत असलेल्या पावसामुळे मांजरा धरणातील पाणी साठ्यामध्ये वाढ झाली असून मांजरा नदीच्या 125 किलोमीटर पात्रात चांगलं पाणी आलं आहे. या नदीपात्रात असलेल्या 15 उच्च पातळी बंधाऱ्याचे प्रकल्पीय साठ्याच्या तुलनेत 50% पाणीसाठा उपलब्ध झाला आहे. नदीपात्रात शेवटच्या होसूर बंधारा हा बंधारा सतत भरत असल्याने त्यातून पाण्याचा विसर्ग केला जात आहे. आतापर्यंत या बंधाऱ्यातून 96 दशलक्ष घनमीटर पाण्याचा कर्नाटकमध्ये विसर्ग देखील करण्यात आला आहे. मांजरा नदीच्या 125 किलोमीटर पात्रात 15 उच्च पातळी बंधारे आहेत. या बंधाऱ्याला एकूण प्रकल्पीय पाणीसाठा 64.846 दशलक्ष घनमीटर इतका आहे. सध्या या बंधाऱ्यातून एकूण पाणीसाठा 32.89 दशलक्ष घनमीटर इतका उपलब्ध आहे. याची टक्केवारी 50.73 इतकी आहे.